नमस्कार, माझं नाव Sanyam Deshmane आणि पुन्हा मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो inspiringacademy Chhatrapati संभाजीनगरमध्ये. कंडिशनल सेंटेन्स आपण शिकत होतो, ठीक आहे. कंडिशनल सेंटेन्सेसमध्ये आपण zero conditional, first conditional sentence शिकलो. आज आपण शिकणार आहोत सेकंड कंडिशनल सेंटेन्सेस काय असतात, कशा प्रकारे असतात, कशा प्रकारे यूज करायचं डेली लाईफमध्ये. Everything we are going to see. कशा प्रकारे यूज करायचा सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल आमचं चॅनल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, hit the subscribe button and let's start without any further ado. आज आपण सेकंड कंडिशनल सेंटेन्सेस शिकणार आहोत. कशा प्रकारे कंडिशनल सेंटेन्सेस असतात, कशा प्रकारे आपण बोलतो, कशा प्रकारे सेंटेन्स, तुम्हाला प्लॉट समजायचा आहे. Zero conditional, first conditional, second conditional, तुम्हाला प्लॉट समजायचा आहे, कशा प्रकारचे वाक्य बनतात. एका दोन वाक्य लक्षात ठेवा, then automatically तुम्हाला कन्स्ट्रक्शन लक्षात ठेवावं लागेल आणि मग it automatically you will be able to speak the conditional sentences. Okay, हे UPSC MPSC खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, सो प्लीज नीट लक्ष द्या, नीट लक्ष द्या. Okay, let's go, let's go, let's go, let's go. कुठे गेलं? या सेकंड कंडिशनल म्हणजे काय? अशी गोष्ट जी अनरिअल आहे. फर्स्ट कंडिशनल मध्ये आपण काय शिकलो? फर्स्ट कंडिशनल मध्ये अशी गोष्ट की जी भविष्यामध्ये होऊ शकते. जर पाऊस पडला तर आपण ट्रिप कॅन्सल करू, होऊ शकतं. पण याच्यामध्ये सेकंड कंडिशनल मध्ये काय की अनरिअल आहे, हायपोथेटिकल आहे. म्हणजे जर मला पंख असते तर मी उडालो असतो. अरे नाही येणार तुला पंख, ठीक आहे, कधीच पंख येणार नाही. सो ते आपण युनिकॉर्न बघतो ना, घोडा उडणारा, तसे घोडे नसतात. So this is unreal thing. मला पंख फुटले तर मी फिरायला जाईल, ठीक आहे. पहिली गोष्ट, तुला पंखच फुटणार नाही. Okay, you will never able to fly. So these kind of unreal situation जे असतात त्यांना कसं बोलायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण शिकणार आहेत. सो प्लीज सबस्क्राईब करा if you haven't subscribe our page. बघा, जी गोष्ट खरी नाही आहे किंवा भविष्यामध्ये होण्याची शक्यता खूप कमी आहे, ती जसं मी म्हटलं, जर कुत्रे उडायला लागले तर मी कुत्रं पाळेल, कुत्रं उडणारच नाही ना यार, हायपोथेटिकल आहे, ठीक आहे. म्हणजे एक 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 अनरिअल सिच्युएशन आहे जी कधीच तुमच्या लाईफमध्ये होणार नाही आहे. सेंटेन्स कसे आहेत आपण एक्झाम्पल बघूया. Here are the examples. Okay, I am sorry, and here are the examples. Example तुमच्या समोर आहेत बघा. काय, जर मला पंख असते तर मी काय केलं असतं, तर मी उडालो असतो. अरे नाही येणार तुला पंख कधीच. दुसरा, जर मी श्रीमंत असतो, तू नाहीये श्रीमंत <laughs> असतो तरची गोष्ट वेगळी आहे, तू आहे का सध्या? नाही आहे. जर मी श्रीमंत असतो तर मी मोठं घर विकत घेतलं असतं. भाई तू नाही घेऊ शकणार कारण तू श्रीमंतच नाही आहे. अनरिअल सिच्युएशन आहे, हायपोथेटिकल सिच्युएशन आहे. अशी सेंटेन्स कशी बनवायचे, that's what we are going to see here. Construction लक्षात ठेवा, construction is a main part भाई. कन्स्ट्रक्शन जर तुमच्या लक्षात नसेल then एकदा कन्स्ट्रक्शन फक्त एका दोनदा लक्षात ठेवायची गरज असते. एकदा तुम्हाला प्लॉट कळाला सेंटेन्स, तर मग काही कन्स्ट्रक्शन लक्षात ठेवायची गरज नाही, तुमचा माइंड ऑटोमॅटिकली सेंटेन्स तयार करेल. ओके, बघा, सगळ्यात पहिले इफ, ठीक आहे. मग simple past tense, simple past tense हा. त्याच्यानंतर दुसरं जे सेंटेन्स आहे रिझल्टवालं, त्याच्यामध्ये वुड प्लस व्हर्बचा फर्स्ट फॉर्म. ठीक आहे. इफ, जसं मला पंख असते तर if I had the wings, I subject simple subject झाला, हॅड हॅवचा पास्ट टेन्स. ठीक आहे. मला पंख आहे कसं म्हणणार? I have wings. Past कसं करणार? I had wings. तर I had wings, पंख, मला पंख असते तर मग काय? वुड, I would fly. ठीक आहे, मी उडालो असतो भाई, सिम्पल. ठीक आहे. जर मी श्रीमंत असतो, if I was rich, past tense simple, if I was rich, ठीक आहे, तर मी मोठं घर घेतलं असतं. I would buy, bye हा first form, I would buy new house. ठीक आहे. अशा प्रकारे सेंटेन्स तयार करायचे. कन्स्ट्रक्शन लक्षात ठेवा, if plus past simple plus would plus वर्बचा base form. हे तुमचं झालं पहिलं सेंटेन्स. ठीक आहे, हे पहिलं सेंटेन्स आणि हे झालं दुसरं सेंटेन्स, लक्षात ठेवा. Let's go, let's practice. प्रॅक्टिसमध्ये बघा, जर मी श्रीमंत असतो तर मी मोठं घर घेतलं असतं. I told you, यामध्ये तुम्ही सिम्पल पास्ट, I were नाही तर I was पाहिजे. If I was rich, ठीक आहे, past tense, I would buy a big big house, मी एक मोठं घर घेतलं असतं. I would, would हे मोस्टली विलच्या ऐवजी वापरतो जर का कंडिशन हायपोथेटिकल असेल. ठीक आहे. I would buy, buy हे वर्बचा first form, so would plus वर्बचा first form. ठीक आहे. आणि या ठिकाणी सिम्पल पास्ट टेन्स, सिम्पल आहे. I would buy a big house. Next example बघा की जर तुझ्याकडे वेळ असता, सध्या तुझ्याकडे वेळ नाही आहे, अनरिअल आहे, अनरिअल आहे, हायपोथेटिकल आहे, सो कसं म्हणणार? If you had time, तुझ्याकडे वेळ असता. I have time म्हणजे माझ्याकडे वेळ आहे, I had time म्हणजे माझ्याकडे वेळ होता या अर्थामध्ये. सो जर तुझ्याकडे वेळ असता, if you had time, simple past, ठीक आहे, तर आपण एकत्र फिरलो असतो. We would go out together. Would plus वर्बचा first form, simple base form, first form सेमच झालं. So if you had time, we would go out together. ठीक आहे. नेक्स्ट बघा, जर मला गाडी चालवता आली असती, जर माझ्याकडे, मला गाडी चालवता येत नाही भाई, पण जर का चालवता आली असती, फ्यू अनरिअल सिच्युएशन आहे, ठीक आहे, which is not a right real situation, मला येत नाही गाडी चालवता, ठीक आहे, मग काय केलं असतं? तर मी तुला सोडले असते यार, पण आता नाही सोडू शकत कारण गाडी चालवता येत नाही, राईट. मग कसं करणार? If I could drive, can, कॅनचा आपण पास्ट टेन्स पुढे केला, कोणतंही असं तुम्हाला पास करायचं त्याचं बस. I could drive, जर मला गाडी चालवता आली असती, I would drop you, would plus वर्बचा first form, ड्रॉपचा first form drop आहे, सेकंड फॉर्म ड्रॉप्ड आहे. ठीक आहे. So if I could drive a car, okay, then I would drop you, drop off or drop you at your home, तुझ्या घरी तुला सोडलं असतं. ओके, अशा प्रकारे सेंटेन्स तयार करायचे आहेत. अजून एक सेंटेन्स बघूया. जर तुम्हाला मदत केली असती, if you helped me, Help, help इथं तुम्ही सिम्पल पास्ट घ्यायचं आहे तुम्हाला ना. हेल्पचा तुम्ही सेकंड फॉर्म घेतला, help. If you helped me the work would be done faster. Be आला तर तुम्हाला थर्ड फॉर्म घ्यायचं आहे, ठीक आहे. और मग असं घेऊ शकता, the work would complete faster, complete फ्युचरमध्ये झालं असतं. अशा प्रकारे तुम्ही सेंटेन्स तयार करू शकता. आणि here are your practice questions, हे तुमचे प्रॅक्टिस आहेत, स्क्रीनशॉट काढा, ठीक आहे, आणि हे ट्राय करा, बनवायचं ट्राय करा, खूप मजा येणार आहे बनवताना तुम्हाला. फक्त सिम्पल असं आहे की कन्स्ट्रक्शन तुमच्या लक्षात ठेवायचं आहे आणि कन्स्ट्रक्शन एकदा लक्षात आलं की then you will able to make these sentences very fluently. Okay, I hope तुम्हाला समजलं असेल. ज्या लोकांना इंग्लिश वाचता येत नाही, ठीक आहे, त्यांच्यासाठी आमच्या इन्स्पायरिंगने एक नवीन कोर्स लॉन्च केलेला आहे. I request you की जर तुम्हाला कोर्स घरी पाहिजे असेल मिनिमम प्राईजमध्ये, ठीक आहे, प्लस तुम्हाला पूर्ण गाईड पण आहे त्याच्यामध्ये की कसं कसं तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. ओके, सो तुम्ही आम्हाला डायरेक्ट या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. We will send you that book at your home free with free delivery. तुम्ही डिलिव्हरीचे एक चार्ज घेणार नाही, तुमच्या घरी आम्ही पोहोचून देऊ, डिलिव्हरीचे पैसे आम्ही देऊ तुमचे, ठीक आहे. Okay, fine. So thank you so much for watching this video. Second conditional सेंटेन्सेसची practice करा आणि तुम्हाला ऑफलाईन जॉईन करायचं असेल, offline is the best thing, पण नसेल जमेत तुम्हाला तर you can directly contact us on this number. Thank you so much. This is our address and you can also follow our Instagram channel. Thank you.